आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. विठ्ठल नगर येथे आयशर गाडीला आग लागली आहे अशी माहिती मिळताच अग्निशमक दलाची गाडी घटनास्थळी जाऊन आग विझवण्यात आली. मात्र आयशर गाडीमध्ये द्राक्ष कॅरेट मोकळे भरलेल्या गाडीला आग लागली आहे हे निदर्शनास आल्यास लगेच आग विझवण्याचा प्रयत्न करून आपला जीव धोक्यात घालून अग्निशमक fire fighter Pratap Dattatray Gadade, fire fighter Sarfaraz Akbar Naik, driver Sarthak Nagesh Patil व सहकारी मित्र यांच्या साहाय्याने आग विझवण्यात आली. अग्निशमक गाडी ही वेळेत व जलद गतीने पोहोचल्याने मोठा धोका टळला व गाडीचे नुकसान वाचले. गाडी चालू कंडिशनमध्ये आहे. फक्त द्राक्षाचे कॅरेट सहाशे कॅरेट जळून खाक झाले आहेत. दुर्दैवी दुर्घटना, मोठा धोका टळला. लोकांच्यामधून अग्निशमन जत नगर परिषद अग्निशमक दलाचे कौतुक होत आहे व अग्निशमन कर्मचारी यांचे काम एक नंबर आहे. रात्री असो अपरात्री असो, केव्हाही काहीही घटना घडल्यास फोन केल्या केल्या लगेच ताबडतोब तिथे अग्निशमक गाडी हजर असते. लोकांमधून चांगल्या प्रतिक्रिया येत होत्या. जत नगर परिषद अग्निशमक दलाचे fire fighter Pratap Dattatray Gadade, fire fighter Sarfaraz Akbar Naik, driver Sarthak Nagesh Patil यांचे कौतुक होत आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूजसाठी मुख्य संपादक अतुल कुलकर्णी. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.